देवघरात काय असेल? कोणाच्या मूर्त्या असतील? या देवापेक्षा आणखी कोणता मोठा देव आहे? अनेक प्रश्नांचं काहूर नारदजीच्या मनामध्ये निर्माण झालं. हा भगवान कुणाची पूजा करत असेल? आम्ही सगळी भक्त मंडळी, आम्ही आमचं जीवन खर्ची केलंय. नारायण शब्दापलीकडे आमच्या मुखामध्ये दुसरं नाव नाही. आणि हा कुणाची पूजा करत असेल?
मम्मी काय करते आज?
रोप लावायला बी हादग्याचं.
कशाचे? आणि आधी पिशवीत माती भरली का?
माती भरून घेतली, बी टोचलं.
बीट ओसला. कशाचे? हादग्याच्या फुलाचे?
हादग्याचं फुलाचं.
किती रोपं तयार करणार आहे?
पाच.
पाच?
पाचच बी आहेत.
पाचच बी आहेत. बर, हे गुलाब लावलेले किती सुंदर आलंय ना गुलाब. हम्म, मम्मीच्या बागेतलं गुलाबाचं फूल. आणि बाकीची सगळी ही झाडं मम्मीने लावलेले आहेत, कुंड्या भैयानी तयार केलेल्या आहेत. आणि आता ही अजून नवीन नवीन झाडं रोपं बिया लावा लागलेल्या आहे, कारण आता रिमझिम रिमझिम पाऊस पडायला लागला आहे, मोबाईल पण भिजा लागलेला आहे. आणि त्यातच मम्मी इकडं माती भर लागलेली आहे. आणि हे बघा किती सुंदर असं झाड आलेलं आहे. हे मम्मी कशाचं झाड आहे हे?
वेलवेटचं.
वेल्वेटचं. म्हणजे ह्याला फुलं कसली लागते ती? चॉकलेटी कलरची का?
अशीच लागते ती, अशा कलरची, अशी डार्क चॉकलेटी.
हां हां, चॉकलेटी कलरची फुलं लागते ती. भिजा लागलं की पाऊस या लागला, जाऊया का आता
हम्म.
परत लावूया. तर इकडं सगळी अशी गुलाबाचीच झाड आहे ती. हे पिवळा गुलाब आहे. आणि हे बघा गोंड्याचं झाड म्हणते त्याला, कारण ते शोचंच तसं झाड आहे. आणि इथं हे तर किती सुंदर सुंदर फुलं दिसते ती. अजून एवढा कुंडा शिल्लक आहे त्या, म्हणजे तीन आणि तीन सहा आणि सहा सहा बारा कुंडा शिल्लक आहेत. आणि कमीत कमी शंभर कुंड्या आत्तापर्यंत रोपं लावून झालेले आहेत शंभर कुंड्यामध्ये. आणि पिशवी तयार करायचं म्हणजे एक एक प्रकारची कलाच असते, है ना मम्मी?
हम्म.
आणि एवढी सुंदर बाग मम्मीनं तयार केली. झालं लावून?
झालं.
पाच झाल्या ना पिशव्यात तयार?
हम्म, येते चार.
ते का करते तसं?
पाणी बाहेर पडलं की झाड चांगलं येतं, नाहीतर झाड जळून जातं.
हां, पाणी बाहेर पडून म्हणजे चिखल होऊ नये म्हणून, म्हणजे किचकिच होऊ नये म्हणून तसं छिद्र पाडायची का?
हां,
बरं, मी पण आता शिकून घेते मम्मीकडनं. एवढं जमत नाही पण लावते मधून मधून कधी कधी झाडं रोपं. तर आमच्या इकडचं पावसाळी वातावरण असं आहे.
हे होतंय का, झाड येत नाही, जळून जातं.
काय?
उगवलं की परत जळून जातं.
हां.
त्यामुळे ते छिद्र पाडून घेतल्यावर झाड चांगलं.
आणि आता ही उरलेली माती दुसऱ्या कुंडीत घालून घ्यायची.
ह्या भैयाने सिमेंटच्या अशा सुंदर कुंड्या केलेल्या आहेत. तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा. आणि इकडं बघा नवीन रोपं विकत पण रोपं आणलेले आहेत आणि त्या रोपांना फुलं लागलेली आहेत. इथं गुलाबी चॉकलेटी कलरचं किती सुंदर फूल लागलेलं आहे. आणि सगळी झाडं रोपं इथं मम्मीनं तयार करून ठेवलेली आहेत. मोठा असा पाऊस आमच्या इकडं चालू झालेला आहे. तुमच्या इकडं चालू आहे का नाही मला नक्की कमेंट करा. तर बघा पावसामध्ये मम्मीची किती घाई गडबड असते. अं, ही कशाला आणले ते? तर पावसामध्ये रांगोळी खराब होऊ नये म्हणून मम्मीनं असं त्याच्यावरती ठिका टाकलेला आहे, दिवसभर रांगोळी तशीच राहावी यासाठी. तर सगळीकडे पाऊस पडत आहे, त्यामुळं असा घास पण काय म्हणतात त्याला फुलून आलाय, मोठा झालाय, पूर्ण हिरवागार झालाय. आणि आमच्या इकडचं असं पावसाळी वातावरण. आणि पाऊस किती पण पडला तरी ही बदकं बघा कशी फिरते ती. हो हो हो, त्यांना खूप मज्जा वाटते पाऊस आल्यानंतर. भिजा भिजा पावसात भिजा. नमस्कार सगळ्यांना, मी आलेले आहे आमच्या नवीन बांधकामावरती आणि ती भैया आणि मम्मी दोघंजण तिकडं खाली झाडं लावा लागलेले आहेत. आणि इथलं पण काम किती झाले, आत्ता सगळा मुरुम भरून झाला आहे, इथंपर्यंत आलेलं आहे बांधकाम. आणि पाऊस चालू असल्यामुळं इथंच थांबवलेलं आहे थोडं काम, म्हणजे थांबलेलं नाही, फक्त पावसामुळं मध्ये मध्ये काय अडथळा येतोय, त्यामुळं इथं इथंपर्यंत आणले आत्ता बांधकाम. आणि सगळा मुरुम भरून घेतलेला आहे. आणि शोसाठी डेकोरेशनसाठी भैया आणि मम्मी दोघंजण झाडं लावा लागले. त्यांना झाडं लावायचा खूप असा छंद आहे, त्यामध्ये दररोज वेगवेगळे प्रकारची झाडं आणतात, झाडं लावतात आणि असं बागेत वेगवेगळी झाडं तयार करतात. तर आमचं नवीन बांधकाम इथंपर्यंत आलेलं मी दाखवलेलं आहे. आणि हे बघा शेजा शेजारी आमचं ते घर होतं त्या काकूंचं, ते पलीकडं दिसतंय. आणि आमचं इथंच म्हणजे जवळजवळच दोन आमची घरं आहेत इथं. आणि पलीकडे जाते मी चिक्कूच्या झाडाकडे. तर हे बघा चिक्कूच्या झाडापाशी मी आलेले आहे आणि किती सुंदर दिसतंय चिक्कूचं झाड. आणि त्याला बारीक बारीक चिक्कू लागलेले आहेत आता छोटेशी. आणि आमच्या इथलं असं किती मस्त वातावरण झालेलं आहे, पावसाळी वातावरण. आणि माझ्या पाठीमागे त्या तिकडं लांब खडी क्रेशर आहे, ते पण दिसतंय. कसं वाटतंय आमचं नवीन घराचे काम इथंपर्यंत आलेलं आहे. घरातलं काम चालू आहे, झाडं लावायची चालू आहेत, ते नक्की सांगा कसे वाटतात ते. आहे ना मम्मी? मम्मी आता काय करायला लागली तू?
गवत काढते.
फुलाचं.
झाडातलं फुलाचं बघा, ही मम्मीने किती छान आणि कलरफुल आणि अशी मस्त फुलं झाडं लावलेली आहेत, त्याला फुलं लागलेली आहेत आणि त्यातलं साफसफाईचं काम चालू आहे. हे बघा किती कलरफुल आणि रंगीबेरंगी फुलपाखरांसारखी फुलं मम्मीनं लावलेली आहेत, अख्खा दंडच्या दंड. आणि हे बघा इथं चॉकलेटी कलरचं किती मस्त आहे ना, हे पांढऱ्या कलरचं, हे गुलाबी कलरचं, फिकट पिवळा कलर आहे. परत इकडं असे सगळ्या कलरचे फुलं आहेत. आणि मम्मी आता त्यातलं गवत काढायला लागले. आणि हे आहे आमच्या शेतातला घास गवत आहे, लाल घास गवत. आणि त्या तिकडं आहे तो हिरवा घास गवत. कमीत कमी बारा तेरा फूट घास गवत आहे. आणि असं ही गवत काढलं ना नंतर शेळीला पण टाकता येते.